परमपूज्य सद्गुरू श्री साईनारायण बाबा यांच्या आध्यात्मिक उपस्थितीत पनवेल रेल्वे स्टेशन रोडवरील साईनारायण बाबा आश्रमात हजारो शालेय विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. परमपूज्य सद्गुरू श्री साईनारायण बाबा यांच्या आशीर्वादाने 50व्या वार्षिक उपक्रमांतर्गत आज पनवेल पंचक्रोशीतील पहिली ते आठवीतील शालेय विद्यार्थ्यांना शालोपयोगी वस्तूंसह खाऊचे वाटप करण्यात आले. आज पार पडलेल्या कार्यक्रमात श्री नारायण बाबा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष खेमचंद गोपलानी, सेक्रेटरी रामलाल चौधरी, राम थडानी, डॉक्टर शकुंतला भटीजा यांच्यासह शेकडो भाविकांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांना साईबाबा मंदिरामध्ये वाटप करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसह शिक्षक वर्ग व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.